पुसद शहरात होलिका दहन उत्साहात साजरी. होलिका दहन, ज्याचे भाषांतर संस्कृतमध्ये होलिका दहन किंवा छोटी होळी असे केले जाते, हा एक हिंदू सण आहे, ज्यामध्ये राक्षसाचा होलिका जाळण्याच्या आनंदात एक अग्नी पेटविला जातो. हा विधी वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे. हा सण वसंत ऋतूत साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार होलिका ही हिरण्यकश्यपची बहीण होती, जिला वरदान मिळाले होते, ज्यामुळे ती अग्नीपासून अभेद्य होती. त्यानंतर तिने तिचा पुतण्या प्रल्हादला आपल्या मांडीवर ठेवून त्याला अग्नीत टाकण्याचा प्रयत्न केला. तथापि प्रल्हादला आगीतून वाचवले, तर होलिकाला त्या आगीत जाळण्यात आले. तेव्हापासून होलिका दहन करून हा सण साजरा केला जातो.